नमस्कार, Amhi mayleki आज बनवणार आहोत मटकीची झणझणीत रस्सा भाजी. भाजीसाठी लागणारे वाटण आपण बनवून घेऊया. त्यासाठी इथं मी एक टोमॅटो चिरून घेतलंय, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आलं, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं सुकं खोबरं. चला तर मग वाटण करून घेऊ. आपलं वाटण वाटून झालंय, आता आपण भाजी बनवून घेऊ. फोडणीसाठी आपण एका कढईत तेल गरम करून घेतलंय. यात आपण मोहरी, जिरी, हळद, हिंग घालून घेऊ. एक बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा सोनेरी रंगावर परतून घेऊ. कांदा परतून झालाय, यात आपण बनवलेलं वाटण घालून परतून घेऊ. आपलं वाटण परतून झालंय, यात आपण घरगुती काळा मसाला, थोडीशी बेडगी पावडर, आपण यात एक सिक्रेट मसाला घालणार आहोत. याचं नाव मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. मसाला व्यवस्थित परतून झालाय, यात आपण मटकी घालून घेऊ. यात आता आपण पाणी घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊ.
आता आपण मटकीला एक उकळी काढून घेऊ. मटकीला छान उकळी आली आहे. आता आपण बारीक गॅस करून झाकण ठेवून मटकी शिजून घेऊ. आपण झाकण उघडून बघू भाजी शिजली आहे का. मटकी मस्त शिजली आहे. यात आपण कोथिंबीर घालून घेऊ. आता आपण भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपण भाजीत एक सिक्रेट मसाला वापरला होता, त्याचं नाव आहे मटन मसाला. हा मसाला भाजीत घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. मग कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका.